झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
साक्री तालुक्यातील एका 32 वर्षीय तरुणाची आत्महत्या. आत्महत्येमागील कारण अद्याप अस्पष्ट. पोलिसांचा तपास सुरू, परिसरात हळहळ. साक्री तालुक्यातील देवनगर गावातून आज 15 मे रोजी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका 32 वर्षीय तरुणाने आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. ही घटना 15 मे रोजी सकाळच्या सुमारास घडली. दिलीप भावडू कारंडे या तरुणाला घरातील सदस्यांनी गळफास घेतलेल्या अवस्थेत पाहताच तत्काळ स्थानिक पोलिसांना कळवले. माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले व आवश्यक पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला. आत्महत्येमागील कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून प्राथमिक तपासात कोणतीही चिठ्ठी किंवा स्पष्ट माहिती आढळलेली नाही. पोलीस या प्रकरणी तपास करत असून आत्महत्येच्या मागील कारणांचा शोध सुरू आहे. दिलीप कारंडे हे शांत आणि कष्टाळू स्वभावाचे तरुण म्हणून ओळखले जात होते. त्यांच्या अचानक जाण्याने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. प्रतिनिधी निलेश सावळे, झेप मराठी, साक्री.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.